हॅलो एव्हरीवन, मी Priyanka Sakpal तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आहे. आज आपण बघणार आहोत राशी भविष्य कन्या राशीसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना कसा असणार आहे. सो कन्या म्हणजे वर्गो रास, ठीक आहे. सो या राशीसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना कसा असणार ते आपण बघूया. सो आज आपण टॅरो गायडन्स तर घेणारच आहोत, आपण रिलेशनशिप, फायनान्स, करिअर आणि हेल्थ हे सगळं कव्हर करणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साई टॅरोने आपण जाणून घेणार आहोत की तुमच्यासाठी तुमच्या गुरूंचा काय संदेश आहे आणि एंजल कार्ड्सने आपण जाणून घेणार आहोत की या महिन्यामध्ये तुम्ही ॲक्च्युली जगताना वागताना कसं काय निर्णय घ्यायला हवे, काय तुमच्यासाठी ॲडवाईज आहे ते आपण बघूया. सो सुरुवात करूया आपण. त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, one one seven six type करायचं आहे आणि एनर्जीसोबत कनेक्ट व्हायचं आहे. ठीक आहे, सुरुवात करूया आपण. कन्या राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना कसा असणार आहे. सुरुवात करूया आपण रिलेशनशिपपासून. रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये हे कार्ड सांगतं की या ओके या महिन्यामध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये फॅमिली गेट टुगेदर्स असतील, जुने फॅमिली मेंबर्स सगळे एकत्र येण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. मोठे छोटे आनंदी वातावरण असणार आहे आणि याचबरोबर तुम्हाला तुमच्या या रिलेटिव्हसाठी किंवा तुमच्या आवडीच्या त्या व्यक्तीसाठी पैसे खर्च होण्याची पण खूप जास्त शक्यता आहे. सो फार वाईट नाही आले, छान आलेलं आहे कार्ड. सो कॉंग्रॅच्युलेशन्स. या महिन्यामध्ये रिलेशनशिपच्या बाबतीत सुंदर कार्ड आलेलं आहे कन्या राशीच्या लोकांसाठी. आता आपण बघूया की त्यांना फायनान्सच्या बाबतीमध्ये काय कार्ड्स येत आहेत. अरे वाह, नाही बहुतेक हा महिना खूप सुंदर आहे वाटतं कन्या राशीच्या लोकांना. नाईट ऑफ पेंटॅकल्स आलाय आणि हॅपी फॅमिली. हे बघा, इथे पण आलं होतं एक हॅपी फॅमिली, इथे पण आलेलं आहे हॅपी फॅमिली. सो फायनान्सेसमध्ये सुद्धा तुम्हाला तुमच्या फॅमिलीसाठी जर तुम्ही काही ठरवलं असेल, एखादं भौतिक सुख म्हणतो ना, मटेरियलिस्टिक, घर घ्यायचे, गाडी घ्यायची, काहीतरी मोठा खर्च संपूर्ण फॅमिली मिळून तुम्ही एंटर एन्जॉय करणार आहात. सो अशी गोष्ट तुम्ही विकत घ्याल. नाईट ऑफ पेंटॅकल्स आहे, सो इन्व्हेस्टमेंट खूप चांगल्या होतील या महिन्यामध्ये असं हे कार्ड सांगते. फायनान्सेस खूप सुंदर आले, रिले रिलेशनशिप खूप छान आले. आता आपण बघूया कन्या राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये कार्ड्स काय सांगतात. ओके, जुन्या कर तुम्हाला या ह्या महिन्यामध्ये तुमच्यासोबत ज्यांनी कुणी चिटिंग केलेली होती, ठीक आहे, ती या महिन्यामध्ये बाहेर पडेल. आणि त्याचबरोबर ज्या संधीची तुम्ही वाट बघत होतात ती संधी तुम्हाला स्वतःहून मिळेल किंवा संधी आधीपासूनच होती पण तुमचं दुर्लक्ष होत होतं, तर ह्या महिन्यामध्ये तुम्हाला ती संधीचा पूर्ण फायदा घेता येईल. म्हणजे एखाद्या नोकरी, नवीन नोकरी असेल किंवा आहे त्या नोकरीमध्ये बढती असेल, काहीतरी असेल, पण ही संधी जिची तुम्ही वाट बघत होता ती संधी सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये मिळणार आहे. शिवाय जुनी कोणतरी व्यक्ती तुमच्या बिझनेसमध्ये किंवा नोकरीमध्ये तुमच्यासोबत घातपात करत होती ना, त्या व्यक्तीचं खरं रूप तुमच्या समोर या महिन्यामध्ये येणार आहे असं हे कार्ड सांगतं. It is very good. आता आपण बघूया हेल्थमध्ये तुमच्यासाठी काय आलेलं आहे.
चांगलं आलेलं आहे. हेल्थमध्ये सिक्स नंबर म्हणजे व्हीनसचं कार्ड आहे लक्झरीचं. सो हेल्थमध्ये कोणताही इश्यू दिसत नाही. आणि दुसरं दिसतंय की हेल्थ इमोशन रिलेटेड जर सांगायचं झालं तर मेंटली तुम्हाला काही गोष्टींमध्ये खूप चाओज होता, कन्फ्युजन होतं, ते दूर होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला तुम्हाला डोळ्यांशी संबंधित प्रॉब्लेम या आधी येत असेल तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये डोळ्यांशी, नजरेशी संबंधित प्रॉब्लेम्स दूर होतील असं हे कार्ड सांगतं. इमोशनली तुम्ही ज्या गोष्टींसाठी कन्फ्यूज होतात त्या गोष्टीसुद्धा तुम्हाला काय म्हणतात ना, योग्य डिसिजन मेकिंग करता आल्यामुळे तर तुम्हाला हा महिना तसा चांगला जाणार आहे. सो हेल्थ इश्यूज कोणतेही नाही आहेत ॲज सच. मेंटल लेवलवरती मी तुम्हाला सांगितलं की पीसफुल असेल आणि डोळ्यांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं की डोळ्यांचे विकार दूर होतील असे हे कार्ड सांगतं. व्हेरी गुड, चांगले कार्ड्स आलेले आहेत कन्या राशीच्या लोकांसाठी. आता आपण बघूया की तुमचे गुरु, गुरूंचं स्मरण करा, ज्याही गुरूंना तुम्ही मानता त्यांचं स्मरण करा आणि आपण बघूया की तुमचे गुरु तुमच्यासाठी काय संदेश देऊ इच्छितात सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कन्या राशीच्या लोकांसाठी. Okay, the power of Udi आणि crush negativity. Do not allow negative thoughts to live in your mind. Believe in Baba and be positive. आणि Udi is all powerful, its power can not be describe by words. So थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्हाला जर या महिन्यामध्ये कुठल्याही बाबतीत सेल्फ डाऊट वाटला तर तिथेच ती निगेटिव्हिटी कॅन्सल करून टाकायची. मी तुम्हाला आज एक स्विचवर्ड देते, purge cancel, P U R G E purge cancel. स्क्रीनवरती पण लिहेन, पर्ज कॅन्सल बोलण्याने निगेटिव्ह थिंकिंग बंद होते. अचानक तुमच्या मनात निगेटिव्ह थॉट यायला लागले, ती वाईब कट करायची कातर आहे असं समजा, पण पर्ज कॅन्सल बोलायचं आणि निगेटिव्हिटी थांबवायची. लक्षात ठेवा, साईबाबांचा आशीर्वाद, तुमच्या गुरूंचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, तो सगळं चांगलंच होणार आहे. ठीक आहे, आता बघूया आपण एंजल्स तुमच्यासाठी काय सांगतात, है ना. बघूया एंजल्सचा ॲडवाईस काय आहे कन्या राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला काय ॲडवाईस आहे. आपण हे एक कार्ड घेऊया आणि लुक फॉर अ साईन आणि पीसफुल रिझोल्युशन. काहीतरी ना घडायचं असेल तर युनिव्हर्स आपल्याला काही ना काही साईन देत असतो आणि हा महिना तर ऑलरेडी खूप छान जाणार आहे. सो तुम्ही ना साईन्स शोधत राहा. काही आकडे दिसतात कधी कधी किंवा काही घटना घडतात आणि आपल्याला जाणवतं की ओके हीच ती वेळ. So look for a sign आणि पीसफुल रिझोल्युशन. काही बाबतीत जर वादविवाद घड घडलेच समजा तर एंजल्सचं असं म्हणणं आहे की तुम्ही हे वाद शांततेत पार करा, म्हणजे त्यातनं जो काही मार्ग काढाल ना तो शांततेत आणि चर्चेने बाहेर पड बाहेर काढा असं एंजल्स तुम्हाला सांगतात.
I hope तुम्हाला आजचं सेशन माझं आवडलं असेल. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या ओळखीत जर कोणी कन्या राशीचे असतील, तुमच्या नात्यामध्ये असतील, परिवारामध्ये असतील, त्यांच्यासोबत आजची रील शेअर करा आणि त्यांनाही याचा आनंद घेऊ द्या. Thank you so much.